बसमध्ये खचाखच प्रवासी भरून शेगाव स्थानकातून जळगाव जामोदकडे जाणाऱ्या एस टी बसचे कालखेड फाट्याजवळ एक्सल तुटून अपघात झाल्याची घटना तेवीस डिसेंबर शनिवारी दुपारच्या सुमारास घडली. एक्सल तुटल्याने बसची मागची दोन्ही चाके निखळून बाहेर निघाली. मात्र अशा परिस्थितीतही चालकाने प्रसंगावधान राखल्याने सुदैवाने कोणत्याही प्रवाशाला गंभीर दुखापत झाली नाही. बसमध्ये नव्वद ते शंभर प्रवासी असल्याचे सांगण्यात येत आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार बस क्रमांक एम एस चाळीस एन सत्याऐंशी बारा क्रमांकाची बस प्रवाशांनी खचाखच भरून जळगाव जामोदकडे निघाली असता वाटेत कालखेड फाट्याच्या आसपास पोहोचल्यानंतर अचानक बसचे एक्सल तुटले, ज्यामुळे बसचे मागचे दोन्ही चाके निखळून बाहेर आली आणि बस जागेवरच थांबली. मात्र अशा परिस्थितीतही चालकाने प्रसंगावधान राखत बसवर ताबा ठेवून बस थांबवली. सुदैवाने या अपघातात कोणत्याही प्रवाशाला गंभीर दुखापत झाली नाही, हे विशेष. नाहीतर एक्सल तुटल्यानंतर झालेल्या अपघातात किती भयंकर नुकसान होते हे वेगळे सांगायला नको. दुसरे असे की शेगाव आगाराच्या बहुतांशी बसेस खूपच जुनाट झाल्या आहेत, तर या बसेसची देखभाल दुरुस्ती वेळेवर होत नसल्याचा आरोप आगारातील चालक नेहमीच करतात. मात्र तरीही त्याच बसेस प्रवासी घेऊन रस्त्यावर धावताना दिसतात. त्यामुळे बसेस रस्त्यात बंद पडल्याचे चित्र अनेकदा दृष्टीस येते. परिणामी बस स्थानकातून वेळेवर निघालेली बस निश्चित स्थळी वेळेत पोहोचेल किंवा नाही याची काहीच शाश्वती देता येत नाही. मागील दोन ते तीन वर्षापासून अशी परिस्थिती असताना महामंडळाकडून जुन्या बसेस काढून त्या जागी नवीन बसेस आणण्यात येत नाहीत. त्यामुळे एस टीचा प्रवास असुरक्षिततेसह अनिश्चित झाल्याची चर्चा प्रवासी नागरिकांमधून होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.